तुम्हाला जास्तीत जास्त ग्रामपंचायतमधून तुम्हाला कोणता लाभ मिळेल? 5% तुमचा जो निधी आहे तोच तुम्हाला आम्ही देऊ शकतो. आणि छोट्याशा गावामध्ये 5% निधी येतोच की किती वसुलीच्या 5% जो आपल्याला निधी मिळतो टॅक्स वसुलीच्या 5% छोटा येतो. आणि दरवर्षी जर समजा आपल्याला दिव्यांग म्हणजे वाढत राहिले तर त्यांना म्हणजे कमी कमी लाभ मिळतो. आमच्या इथलं काही तेवढं फारसं असं उत्पन्न नाही आहे, म्हणजे गावाच्या लोकसंख्येच्या मानाने काही फारसं उत्पन्न नाही आहे. त्यामुळे कसं त्यांना पाहिजे तेवढा लाभ आम्ही नाही देऊ शकत ग्रामपंचायतमार्फत. तर ज्या इतर काही योजना आहेत ज्या फाउंडेशनमार्फत त्यांना त्या योजनेचा लाभ मिळेल, तर नक्कीच हे खूप चांगलं आमच्यासाठी लाभाचं आहे. आणि तुमचं सर खूप खूप मनापासून आभार मानते की तुम्ही आमच्या इथपर्यंत पोहोचलात आणि आलात. कारण आम्ही अशीच व्यक्ती शोधत होतो की कोणीतरी दिव्यांगासाठी सुद्धा काम करणारा आमच्या इथपर्यंत आलं पाहिजे. आणि ते म्हणजे आमच्यावर गजानन महाराजांची खरंच कृपा आहे आणि तुमचे पाऊल आमच्या इथे पडले, त्याबद्दल सर तुमचं खूप खूप मनापासून आभार मानते. आणि एक वेळ पुन्हा आमच्या इथे शिबिर घ्या. हो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.